कॉग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळाव्याला आजपासून झाली सुरुवात. काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची विशेष उपस्थिती. लोकसभा निवडणुकीच्या नामांकन दाखल केल्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया जिल्ह्यात आजपासून तालुकास्तरीय महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात केली असून या मेळाव्याला महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हजेरी लावली होती. तर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमतांनी निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याची सूचना दिली आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले की, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात विकास करायचे असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. त्यामुळे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे. तर हा कार्यकर्ता मेळावा सडक अर्जुनी तालुक्यात आयोजन करण्यात आला होता. या मेळाव्यात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन दिले.
सभेला सुरुवात केली, काय सांगाल एकंदरीत?
ही कार्यकर्त्यांच्या मिटिंगा चाललेल्या आहेत. एक तारखेपासून प्रचार आम्ही सुरू करू.
S N twenty four news dot com. Like, share and subscribe. W W W dot S N twenty four news dot com.